नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
धामोरी गावात गणेश विसर्जन मिरवणुकीत जल्लोष. धामोरी तालुका कोपरगाव गावात म्हसोबा गणेश मित्र मंडळाच्या वतीने गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या रोषणाईत आणि भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक पार पडली. गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात बाप्पाला निरोप देत जल्लोष केला. या मिरवणुकीत सत्तेगावचे सरपंच सुनील सांगळे, धामोरी गावचे माजी उपसरपंच प्रभाकर मांजरे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर विलासराव माळी, तसेच रवींद्र आरगडे, भाऊसाहेब मांजरे, बाळासाहेब मांजरे, नितीन सांगळे, साहेबराव सांगळे, आप्पासाहेब वाणी, सागर वाणी, प्रवीण वाणी, शिंदे काका, सोपान पेखळे, नवनाथ सांगळे, दगू आव्हाड आदी मान्यवर उपस्थित होत. गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत मिरवणुकीचे सोहळे अधिकच रंगतदार केले. पारंपरिक वाद्यांच्या तालावर तरुणाईने नृत्य करून उत्सवाला ऊर्जा दिली. विसर्जनस्थळी पोहोचल्यावर सर्व भक्तांनी एकत्र येऊन बाप्पाची आरती केली व भावपूर्ण निरोप दिला. गावात ऐक्यानंद आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. बाप्पाच्या निरोपावेळी काहींच्या डोळ्यांत अश्रू होते, तर काहींच्या चेहऱ्यावर समाधानाची चमक. अखेर पुढच्या वर्षी लवकर या अशा जल्लोषात बाप्पाला निरोप देण्यात आला. बातमीदार अथर्व वाणीसोबत Thalak ghadamod.